हे आहे sindhudurg जिल्ह्यातील achra हे गाव. या गावामध्ये अशी प्रथा आहे की श्रीदेव रामेश्वराचा कौल घेऊन तीन दिवसासाठी गाव संपूर्ण खाली होतो. यालाच gavpalan असे म्हणतात. तुम्हाला जर gavpalan म्हणजे काय माहिती नसेल तर वरती दिलेल्या आय बटनवरती क्लिक करा आणि तो व्हिडिओ पहा.
नमस्कार, मी आहे kokanchi rushali आणि आज आपण जाणार आहोत एक achra या गावाला, जिथे gavpalan ही प्रथा आहे. त्याचबरोबर आता मी आहे मसुरे बांदिवडे ब्रिजवरती. म्हणजे मागे तुम्ही बघू शकता किती सुंदर नजारा आहे. तर आपण ना तिथे जाऊन हे पाहणार आहोत की तिथले लोक कसे गावाच्या बाहेर राहतात आणि त्याचबरोबर त्यांची काय सोय असते बाहेर राहण्याची. हे ना साधं सुद्धा hotel नाही आहे, तर हे तीन दिवसासाठीचं hotel आहे. म्हणजे फक्त जे gavpalan आहे तर ते गावपळणासाठी स्पेशल hotel आहे हे. इथे जी लोक राहतात तर त्यांना काही लागत असेल तर ते या हॉटेलमध्ये येऊन खातील. तर बघूया चला आतमध्ये काय त्यांचं आहे कॉन्सेप्ट, काय म्हणतात gavpalan हॉटेलमध्ये जाऊया. आय आय. तर असं हे hotel आहे. काकी येऊ काय? म्हणलं वेगळं दिसलं काहीतरी gavpalan hotel, म्हणलं विचारूया काय नेमकं.
हा हो, गावपळणीसाठीच ते केलेलं आहे.
म्हणजे गावपळणीसाठी स्पेशल तुम्ही हे hotel चालू केलंय.
hotel चालू केले हो.
मग तुमचा हॉटेलचा व्यवसाय आहे गावामध्ये?
नाही न- नाही.
तुमचा व्यवसाय नाही आहे, पण तुम्ही हे गावपळणीमध्ये
हा, इथे कुठली सोय नाही आहे म्हणून मी चालू केले ते इथल्या लोकांना सोय होण्यासाठी.
लोकांची सोय होण्यासाठी, म्हणजे हे तीन दिवसाचंच hotel आहे.
तीन दिवसाचंच hotel आहे हे.
छान आहे, छान आहे. ओके, बघू शकता.
हा या.
तर ही सिटिंग अरेंजमेंट आहे इथे हॉटेलची. हे बघू शकता आपण. हे इथेच राहणार आहेत आणि hotel पण त्यांचं जे आहे तर ते इथेच सोय आहे सगळी, त्यामुळे त्यांचं सामान जास्त आहे इथे. तर हे बघा,
बटाटे वड्यासाठी भाजी.
चहा आणि बटाटे वड्यासाठी भाजी. आणि इथे अंडी उकडते.
हो, अंडी उकडतो.
हे पहा, चुलीवर जेवण आहे इथं. भाकऱ्या वगैरे सगळ्या आता इथेच.
हा, सगळं सगळं.
अच्छा,
भाकरी, शेव, रस आणि शेवये.
हा हा, ते शेवई रस लिहिलं, ते शिरवाळे म्हणतात आपण तेच ना?
हा, शेव. हा, तेच ते तेच ते.
हा हा. हे आता पाणी तुम्ही या मागच्या बंगल्यातून घेतलंय.
मागच्या बंगल्यातून घेतलेलं आहे.
हे इथे हा हा बंगला आहे, हा इथून पाणी घेतलंय त्यांनी.
हा.
अशी सोय आहे.
त्याचबरोबर इथं हां त्यांनी वॉशरूमची सोय केली आहे इथं लेडीजना वगैरे थोडंसं कम्फर्टेबल.
इकडे इकडे बाथरूम केलेला आहे.
हे बघा, म्हणजे हे ना एकंदरीत असं जर शहरात राहणारे असेल तर त्यांच्यासाठी एक जुन्या काळामध्ये आल्यासारखं आहे.
हा, पूर्ण संडास वगैरे बांधलेला आहे आम्ही, म्हणजे जुन्या पद्धतीचं सगळं केलेलं आहे.
अच्छा. हां, म्हणजे आता हे गावपळण आहे तर तुम्ही बाहेर येऊन काही घाण पण नाही करायची, जे काही आहे ते असं सिस्टमॅटिकली असलं पाहिजे.
हा
तर हे पहा, ह्यांनी टॉयलेट पण आहे ह्यांचं आणि त्याची आपण कशी सोय केली बघूया. बघा, फक्त तीन दिवसासाठी किती सुंदर त्यांनी हे केलं. काही लोक वर्षानुवर्ष राहत असतात पण त्यांच्याकडे टॉयलेटची सोय नसते, पण इथं फक्त तीन दिवसासाठी त्यांनी टॉयलेट सुद्धा बांधले आणि तीन दिवसासाठीचं hotel आहे हे.
नसते हो.
मेन म्हणजे मला हे खूप थोडंसं वेगळं आणि छान वाटलं. तर हे जागा कोण ठरवते असं?
कुठली?
अ,
नाही, जिथे जागा मिळेल तिथे आम्ही घरं बांधतो, कारण अं, जागा कोणी घरे घरा कोणाचे बंगले मिळतात तिथे राहतात, कोणी कुठे जागा मिळेल तिथे.
हां.
म्हणजे आम्हाला ही जागा योग्य वाटली रस्त्याच्या बाजूला आणि hotel आवडली राहाय- आवडली तिथे राहायचं.
आवडली तिथं राहायचं.
आणि या जागेला कोणी असं म्हणत नाही की बाहेरून आले आणि यांना जा- जागा देऊ नये.
हां, हां.
तीन दिवसासाठी कुठे पण राहिले तरी सोय करतात.
हां, हां. काही प्रॉब्लेम नाही.
लाईटीचं आम्हाला लाईटीचं पाण्याचं बिंदास, म्हणजे तीन दिवस किती पाहिजे तेवढे घ्या असं हे करून सांगतात.
हेल्प करतात.
भरपूर हे करतात मदत.
छान आहे. आणि चार वर्षातनं तीन दिवस म्हणजे काहीच नाही ना आपलं.
हा, ती काहीच नाही हो.
हां. बाकी तुमची फॅमिली किती अ, मोठी आहे काय?
फॅमिली आमची अ, चारच माणसं आहेत आम्ही. पण आमचे आम्ही गावावरून बेळगाववरून, माझं माहेर बेळगाव आहे, पण तिकडून मी माझ्या भावाला, वहिनीला, बहीण आले, भा भाऊ जे आले, तसे सगळ्यांनी मी बोलून घेतले की आमच्या इकडची गावपळण बघा म्हणून.
हां. हां, हां. हां. अच्छा. बघ हां, म्हणजे त्यांना पण एक वेगळा एक्सपिरियन्स मिळण्यासाठी.
हा वेगळेच हा मिळायला पाहिजे म्हणून.
अच्छा. Okay, okay. छान आहे, छान आहे. होय, किती वेगळं आहे ना एक्सपिरियन्स की सगळी फॅमिली मिळून एकत्र येणं. असं फिरायला जाणं, hotel ला राहणं, त्याच्यापेक्षा इथं राहण्यातला आणि हां, इथला जो अनुभव आहे, म्हणजे आपण कधी फ्रेंड्स सोबत कधी आपण कॅम्पिंगला जाऊ किंवा जास्तीत जास्त नवरा बायकोंसोबत, पण इथं जे आहे ना ते अगदी अ, घरातले मांजर, कुत्रे, आपले लहान सगळे छोटी छोटी पोरं, सगळी आजी आजोबा, सगळ्या पूर्ण फॅमिली सोबतच कॅम्पिंग आहे एक प्रकारे.
छान. हा, इथलं राहणं हे वेगळंच असतंय ते.
तर हे तीन दिवसासाठीचं चिकन सेंटर आहे तुमचं गावपळणसाठी स्पेशली. हे बघा, आता लोकांना इथे अ, जे राहिलेले आहेत ना तर त्यांच्यासाठी त्यांनी सोय केली. कुणाला नॉनव्हेज वगैरे खायचं असेल, आज संडे, आज असणार खाणार लोक.
तुम्हाला आहे ना असा व्ह्यू, एक रिव्हर व्ह्यू आणि सी व्ह्यू यासाठी दहा दहा हजार रुपये घेतात हॉटेलवाले. आणि इथे पहा फ्रीमध्ये जी जागा आवडेल त्या ठिकाणी आपला टेंट लावा, आपली फॅमिली घेऊन या आणि निवांत राहा. मस्त ना? हे बघा ह्यांची खारुताई पण आहे. बम चिक बम बम चिक बम.
तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कॉमेंट करून मला सांगा तुम्हाला हे hotel कसं वाटलं, ही जागा कशी वाटली.